किंमत
प्राईस त्याची साडेपाच लाख असते.
आणि एकदा चार्जिंग केलं की टाइम जातो किती बॅलर मारतो?
हे वीसच मिनिटं चालतं, वीस मिनिटं चालतं.
हा, एकच चार्जिंग होती. प्राईस काय आहे तुमचं?
हे साडेपाच पाच लाखाच्या आसपास किंमत.
आणि तुम्ही जर एकदा चार्जिंग केले तर किती वाढू त्याचे बॅलर होत्यात, काय होत्यात?
बॅलरवर नसते, दोन टाका दहा लिटर, दहा लिटरमध्ये एक एकर होतं.
बरं, हां. लिटर पाणी दहा लिटर पाणी. हां, आणि परत ते प्रत्येक वेळेस वे- त्याची बॅटरी चेंज करायला दहा लिटरला का?
हा, नाही नाही, दोन एकर झालं की आपली बॅटरी चेंज करायची. दहा लिटरची बॅटरी दोन टाक्या झाल्या की
चालेल.
नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी केंद्र शासन भारत सरकार संकल्पित विकसित कृषी संकल्प अभियान दोन हजार पंचवीस या शेती अभियानाची सुरुवात बारामती वडगाव निंबाळकर येथे करण्यात आली. महाराष्ट्र शासन कृषी विभाग कृषी तंत्र तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा पुणे, राष्ट्रीय कृषी संशोधन परिषद नवी दिल्ली अंतर्गत राष्ट्रीय अजैविक ताण प्रतिबंधन संस्था माळेगाव खुर्द, कृषी विज्ञान केंद्र बारामती, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, शासकीय पशुवैद्यकीय महाविद्यालय शिरवळ यांचे संयुक्ताने विद्यमान या अभियानाची सुरुवात बारामती तालुक्यात करण्यात आली. सदरील अभियानाच्या माध्यमातून कृषी विज्ञान केंद्रशास्त्राचे डॉक्टर रतन जाधव यांनी शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेऊन त्यांच्या नवनवीन तंत्रज्ञानाची जोड निव देऊन शेतकऱ्यांच्या शंकाचे निरसन करण्यात आले. तसेच शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतात राबवलेल्या नवीन नवीन प्रयोगास प्रोत्साहन देऊन शेतकऱ्यांच्या त्यांच्या व या प्रकल्पाचे कौतुक करण्यात आले. त्याचबरोबर राष्ट्रीय अजैविक ताण प्रबंधन संस्था माळेगाव बुद्रुक यांच्या प्रमुख शास्त्र शास्त्रज्ञ सूक्ष्म जीवशास्त्र डॉक्टर रिंकू डे व वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर वनिता साळुंखे, वनस्पती रोगशास्त्र शास्त्रज्ञ. सद्यस्थितीत जास्त प्रमाणात पडलेल्या पावसामुळे जमिनीत अतिरिक्त पाणी साठल्याने उन्हाळी हंगामात गेलेले पिकाचे नुकसान होण्यापासून बचावण्यासाठी या काळाची गरज या ठिकाणी सांगण्यात आली. अतिरिक्त पाण्यामुळे वाढणाऱ्या बुरशीजन्य रोगाचे रोगधामन करण्याविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे सहाय्यक प्राध्यापक व वनस्पती रोगशास्त्र डॉक्टर विकास भालेराव यांनी विद्यापीठांतर्गत तयार करण्यात आलेल्या नवनवीन वाणांची व त्या वाणांची वैशिष्ट्यविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. त्याचबरोबर येणाऱ्या खरीप हंगामात महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या वाणांचा वापर करून शेतकऱ्यांनी शेती पेरणी करावी असे आवाहन करण्यात आले.
शासकीय पशुवैद्यकीय महाविद्यालय शिरवळचे सहयोग प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत भोग यांनी जनावरांचा चारा तसेच दुग्ध उत्पादनासाठी घ्यावयाची काळजी, गायींचे गोचीड व्यवस्थापन तसेच कासेतील दगडी रोगाविषयी सविस्तर मार्गदर्शन करून गो व्यवस्थापन विषयी माहिती दिली. उपकृषी अधिकारी श्री प्रवीण माने कृषी विभागाच्या विविध योजनांविषयी माहिती दिली. सहाय्यक कृषी अधिकारी वडगाव निंबाळकर श्री रणजित धुमाळ यांनी ऊस सुपीकरण नर्सरी विषयी माहिती देऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सुपीकरण निरसर सुपीकरण नर्सरी करण्याचे आवाहन केले. सदोबाचीवाडी श्री मिथुन बोराटे. यावेळी श्री गणेश जाधव, आत्मा अधिकारी व बहुसंख्येने शेतकरी उपस्थित होते. अतिशय चांगल्या प्रकारचे मार्गदर्शन यावेळी करण्यात आले.